महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या वतीने आयोजित सक्षम या मार्गदर्शनपर कार्यक्रमाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते नागपूर येथील वनामती सभागृहात उत्साहात पार पडले. या कार्यक्रमात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्यासह अन्य मंत्री व मान्यवरांची उपस्थिती होती.
म्हणून सुद्धा साजरा केला जावा. मग त्याच्यासाठी पोस्टर प्रदर्शनं असतील, कायद्याची माहिती देणं असेल, ज्या महिलांनी संघर्ष करून न्याय मिळवलाय त्यांच्या यशोगाथा असतील, काही वेगळ्या प्रकारचे सामाजिक स्तरावरती महिलांनी अत्याचाराचा प्रतिबंध केलेल्या काही कथा असतील, सत्यकथा असतील, याबद्दलची माहिती एकमेकीला देणं हे सातत्य त्याच्यामध्ये चालू आहे. आणि म्हणून मी महाराष्ट्र राज्य महिला आयोगाला अशी विनंती करीन की या आजच्या सक्षम मोहिमेच्या मध्ये आपले सातत्याने प्रत्येक जिल्ह्यात कार्यक्रम चालू असतातच, पण राज्य महिला आयोगाने आज जे आपल्याला सगळ्यांना बोलावलेलं आहे, तुमच्यापैकी प्रत्येक जणांनी त्याच्यावरती जर का वेबसाईटवर गेलात तर त्यामध्ये हे फिफ्टीन डेज ऑफ ॲक्टिव्हिझम आणि ऑरेंज डे, आता ऑरेंज डे काही महायुतीने नाव केलेलं नाहीये, ते युनायटेड नेशन्सनीच त्या संदर्भामध्ये केशरी रंग हा अन्यायाच्या विरुद्ध लढण्याचा रंग म्हणून जगामध्ये सगळीकडे अगदी मेक्सिकोपासून ते दक्षिण आफ्रिकेपर्यंत महिला या सगळ्या संदर्भामध्ये काम करतायत. आज आपल्याला बरेच सगळ्या जणांनी वेगवेगळे विचार मांडले. माननीय शिंदे साहेबांनी प्रत्यक्षामध्ये बदलापूरपासून ते इथपर्यंतचा आढावा घेतला. रुपाली चाकणकरांनी कायदे बदलण्यासाठी म्हणून राज्य महिला आयोग सातत्याने जे काम करते ते आपल्या समोर मांडलेले आहे. मी स्वतः राज्य महिला आयोगाची आपल्याला काही ना कल्पना आहे की कायदा जो तयार झाला त्याच्या कमिटीची निमंत्रक म्हणूनच काम केलेलं आहे आणि त्याच्यावरती सर्व पक्षीय महिला सदस्य ज्याच्यामध्ये मृणाल गोरे, तारा रेड्डी, अहिल्या रांगणेकर, सुधा वर्दे, सुधा कुलकर्णी अशा आम्ही सगळ्याजणी त्याच्यामध्ये होतो आणि त्यानुसार हा कायदा तयार होऊन आतापर्यंत त्या कायद्याला तयार होऊन सुद्धा अनेक वर्ष लोटलेली आहेत आणि खूप पुढे महिलांची चळवळ आलेली आहे. असं आपण बोलतो महिलांची चळवळ पुढे आलेली आहे, परंतु जेव्हा कन्व्हिक्शन रेट म्हणजे दोषसिद्धीचं प्रमाण किती हे जर का दिसलं तर मी इथे आपल्याला सांगू इच्छिते की पूर्वीच्या काळामध्ये म्हणजे मी आता गेले पंचवीस वर्ष आमदार म्हणून विधान परिषदेत काम करते, कुठलंही आरक्षण नसताना पक्षाने मला वारंवार संधी दिलेली आहे. पण दोन हजार सहा सात साली ज्यावेळेला आम्ही हा प्रश्न विचारायचो की किती प्रमाणात दोषसिद्धी होते, कन्व्हिक्शन रेट काय आहे, तर त्यावेळेला साडेसहा ते सात टक्के फक्त सामाजिक गुन्ह्यांबद्दल दोषसिद्धीचं प्रमाण होतं आणि जे महिलांचे किंवा बालकांबद्दलचे विरोधातले गुन्हे आहेत त्याचं तर फक्त साडेतीन ते चार टक्के रेट कन्व्हिक्शनचा होता. दोन हजार चौदा नंतर आपल्याला दिसतंय की सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सोळा कारणं शोधून काढली की कशा कशामुळे केसेसमध्ये यश मिळत नाही. त्याच्यामध्ये पंच फुटतात, तंत्रज्ञानाचा फायदा घेतला जात नाही. काही वेळेला विसंगती उलट तपासणीच्या मध्ये आढळते. त्याचबरोबर ज्या कारणाने बदल्या होतात आयोंच्या त्या अपरिहार्य असतात, पण त्याच्यामध्ये सातत्य राहत असताना येणाऱ्या अडचणी असतात. या सगळ्याच्या बरोबर साक्षीदार संरक्षण पण पुरेसं होत नाही. बऱ्याच वेळेला जे साक्षीदार असतात त्यांना धमक्या दिल्या जातात आणि म्हणून साक्षीदार संरक्षण कायदा सुद्धा आपण आणला की ज्यामध्ये ज्यांच्या विरुद्ध छळ झालेला आहे, ज्यांच्या विरुद्ध बलात्कार झालेला आहे, त्या महिलांना कोर्टामध्ये जाऊन कोर्टातून घरी परत येईपर्यंत सुरक्षित असे सुरक्षितता असेलच, पण सुरक्षितता वाटली पण पाहिजे मनापासून, असा देखील कायदा झालेला आहे. पण मी स्वतः